40 एकरातून 80 लाख नफा झाला. राजुरी येथील प्रवीण व राहुल पाटील या बंधूंनी गेल्या वर्षी 40 एकर मोसंबी क्षेत्रातून तब्बल 200 टन उत्पादन घेतले. त्यांना सरासरी 60 रुपये दर मिळाला. त्यातून त्यांना 1 कोटी 20 लाखांचे उत्पन्न व खर्च वजा जाता 40 एकरातून 80 लाखांचा निव्वळ नफा झाला. होय, मोसंबीसाठी त्यांना एकरी 1 लाख रुपये खर्च, 40 एकरासाठी 40 लाख रुपये खर्च, 40 एकरातून 200 टन उत्पादन, सरासरी 60 रुपये दर, 40 एकरातून 1 कोटी 20 लाखांचे उत्पन्न, 40 लाखांचा खर्च वजा जाता 80 लाखांचा निव्वळ नफा. चला तर मग समजून घेऊया पाटील बंधूंच्या शेतीची वैशिष्ट्ये. 2 एकरात 4 कोटी लिटर क्षमतेचे शेततळे, बागेला खत देण्यासाठी गांडूळ खत, शेण स्लरीपासून ते फर्टिगेशनसाठी स्वतंत्र टाक्या, पावसाचे पाणी शेतातच जिरण्यासाठी जागोजागी केलेले शोष खड्डे, शेणखताच्या मुबलक वापराबरोबरच मोसंबीच्या बागेला तण काढणीनंतर नैसर्गिक आच्छादन, अद्ययावत यंत्र, कृषी अवजारांचा वापर, दर्जेदार शेतमाल उत्पादनावर भर, शेतमाल वाहतुकीसाठी शेतांतर्गत रस्ते. पाटील बंधूंचे सर्व कुटुंबीय अगदी आई वडील देखील या वयात शेतात अहोरात्र परिश्रम घेतात.
कडे कसं प्रमुख पीक कापूस आणि मका होता, त्याच्यामुळे नंतर मग केळीला पर्याय म्हणून कमी पाण्यामध्ये ठिबक सिंचनचा अवलंब केल्यामुळे मोसंबीकडे जाता आलं आणि मोसंबीचं ठिबकमुळे कमी पाण्यामध्ये नियोजन करता येणं शक्य होतं. परंतु 2011 मध्ये जे पाण्याचे दुर्भिक्ष झालं आमच्याकडे, तर त्यावेळेला दोन बागा आम्हाला सोडाव्या लागल्या. मग त्या शासनाच्या याच्यामध्ये सामूहिक शेततळ्याचा जो विषय आला त्याच्यामध्ये आम्ही मग एक 44 बाय 44 मीटरचं एक शेततळ केलं. पाऊस चांगला झाला तर त्या पावसामुळे मग आम्हाला ते शेततळ भरता आलं.
50 एकरपैकी आमची साधारण आज 40 एकर आपण मोसंबीची बाग केली आहे. त्यात समजा आपण अंतर जर म्हटलं मोसंबीची लागवडचं तर
तर जमिनीच्या प्रकारानुसार अंतर थोडं कमी जास्त केलं. म्हणजे अगोदर 16 बाय 15 होतं, नंतर मग 15 बाय 17 ठेवलं काही ठिकाणी, काही ठिकाणी 16 बाय 16 आहे.
16 बाय 16.
जमिनीच्या मगदुरानुसार थोडं अंतर कमी जास्त केलं.
आणि यात आपण रोपांची कलमांची जी आपण निवड केली ती रंगपूर लाईन हा खुंट घेतला आणि त्यावर न्यू सेलर जातीचे वाण निवडले आपण.
साधारणतः 2004 मध्ये जी लागवड केली त्याच्यामध्ये MREGS मध्ये आपण फळबाग लागवडचा लाभ घेतला आहे शासना स्कीमचा. परत एक 2010-11 मध्ये जी लागवड केली त्याचा पण शासकीय अनुदान MREGS चा लाभ आपण घेतला आहे.
माती परीक्षणाच्या स्वरूपानुसार जर आपण बघितलं तर त्या हिशोबाने आपण NPK आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये देतोच.
त्याचबरोबर आपण एक साधारण 10 किलो गावरान खत जे म्हणतो आपण त्याला,
त्याला पूर्णपणे कंपोस्ट करून
पहिले ते आपण कुजवून घेतो. उन्हाळ्यात साधारण आपण त्याला एक असा बेड तयार करून त्याच्यावर कंपोस्ट कल्चर हे टाकतो आणि साधारण 2-2.5 महिन्यात त्याचं एकदम कुजून जातं. कुजल्यानंतर मग आपण ते प्रत्येक झाडाला एक 10-10 किलोच्या याप्रमाणे आपण ते देतो. परत जीवामृत हे आपण दर 15 दिवसाला प्रत्येक
स्लरीच्या माध्यमातून प्रत्येक झाडाला दिले जातं. जसं आपण ट्रॅक्टरच्या याच्या माध्यमातून आपण आता देतो, अगोदर ड्रीप मधून द्यायचं, आता स्लरीच्या माध्यमातून पण दिले जातं. साधारणतः पाणी देण्यासाठी जी आपली पद्धत आहे, आपण शक्यतो ड्रीपचाच वापर करतो. झाडाच्या दोघं साईडला एक एक लॅटरल आहे, म्हणजे इकडून एक आणि इकडून एक, डाव्या बाजूला एक आणि उजव्या बाजूला एक. आपण छोटे छोटे असे बेड करून घेतले आहेत आणि त्याच्यावर मल्चिंग पेपर टाकून घेतला आहे. आणि पाण्याचे नियोजन, अचूक नियोजन करण्यासाठी आपण साधारणतः 2 वर्षापूर्वी जे आपले सेन्सर जे येतात, समजा त्याच्यामध्ये एक कंपनीचं बसवलं आहे आपण, त्याच्यामध्ये 9 सेन्सर आहेत. तर ते आपल्याला आपण काय म्हणतो, मातीमधलं जे ओलाव्याचं प्रमाण, परत पानांचे आर्द्रता किती आहे, म्हणजे ह्युमिडिटी किती आहे, या प्रकाश संश्लेषण, या सगळ्या गोष्टीचा डाटा ते अचूक आपल्याला ते मोबाईल द्वारा ते ॲपमधून माहिती मिळत असते.
मेसेज.
आणि पाण्याचे नियोजन त्याच्या माध्यमातून आम्ही करतो. आणि आता आता भविष्यात म्हणजे आता एक चालू पुढच्या काळात आमचा पूर्ण क्षेत्र जे ऑटोमेशन करण्याचा मानस आहे, म्हणजे अजूनही आपल्या पाण्यामध्ये जे आपण जे पाणी देतो ते अचूक पद्धतीने एकदम पद्धतशीर काटेकोरपणे दिलं जाईल. उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये साधारणतः पाण्याचे जे नियोजन आहे थोडं वेगळ्या प्रकारचं असतं, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाण्याची जी गरज असते ती साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपासून थोडी थोडी वाढवत न्यावं लागते. आणि पावसाळ्यामध्ये जर म्हटलं तर पावसाळ्यामध्ये जर कधी समजून घ्या जास्त पाण्याचा मोठा खंड पडला तर त्यावेळेला थोडं पाण्याचं आपल्याला गरजेनुसार देता येतं. त्याच्यासाठी आपण एक सॉईल सेन्सरचं एक युनिट आहे, म्हणजे ते बसवलं आहे. त्याच्यामध्ये 9 प्रकारचे सेन्सर आहेत, म्हणजे जमिनीच्या 1 फुटावर एक सेन्सर, परत मुळांच्या खाली एक सेन्सर आहे, झाडांच्या पानांमध्ये सेन्सर. म्हणजे त्याच्यामध्ये कसं जमिनीचा जे ओलावा आहे तो सेंटीबारमध्ये कळतो, म्हणजे पर्सेंटेजमध्ये आणि सेंटीबारमध्ये, असे दोघं युनिट आहेत.
कीड व रोग याविषयी जर मोसंबी पिकाविषयी बोलायचं म्हटलं तर किडीच्या बाबतीत जर म्हटलं तर नागाळी ही लहान म्हणजे कोवळ्या पानांवर येत असते. त्याच्यानंतर मावा राहतो. एक त्याच्या पुढची स्टेप जर म्हटली साधारण मोठ्या झाडांमध्ये तर एक नंतर रोगाच्या बाबतीत जर म्हटलं आपण तर मर रोग किंवा डायबॅक रोग जो म्हणतो आपण तो येतो. त्याच्यासाठी परत त्याच्यानंतर किडींमध्ये जर म्हटलं आपण फळमाशी याचा जास्तीचा प्रादुर्भाव किंवा जास्तीचा आर्थिक नुकसान करणारं फळमाशी असते, त्याच्यासाठी आपण आहे ना ट्रॅपचा वापर करतो.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.